महाड तालुक्यातील वाकी येथे B S N L telephone exchange टॉवरसाठी लावण्यात आलेल्या चाळीस हजार रुपये किमतीची एकूण चोवीस बॅटरी कोणीतरी अज्ञात व्यक्तींनी चोरून नेली असल्याची तक्रार बी एस एन एलचे ज्युनियर इंजिनियर तुषार चौधरी यांच्या फिर्यादीनुसार महाड एम I D C police ठाण्यात मंगळवार दिनांक चौदा जानेवारी रोजी दाखल करण्यात आले आणि अवघ्या काही तासातच बॅटरी चोरी करणाऱ्या आंतरराज्य टोळीला महाड एम I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या टीमने अटक केली आहे. अटक केलेल्या आरोपींमध्ये बी एस एन एल कंपनीचे चार कर्मचारी सचिन काशीराम तुपट, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार शिरगाव, तालुका महाड, जिल्हा रायगड; प्रदीप दशरथ गिरी, वय सत्तेचाळीस वर्ष, राहणार दादली, तालुका महाड, जिल्हा रायगड; प्रसाद चरणदास पाटील, वय शेहेचाळीस वर्ष, राहणार दासगाव, तालुका महाड, जिल्हा रायगड; संकेत वासुदेव पाटील, वय चौतीस वर्ष, सध्या राहणार दादली, तालुका महाड, जिल्हा रायगड, मूळ राहणार देहेन, पोस्ट पोयनाड, तालुका अलिबाग, जिल्हा व इतर तीन संशयित आरोपी इम्रान सलीम मलिक, वय एकतीस वर्ष, धंदा स्क्रॅप गोळा करणे, सध्या राहणार तांबट भुवन, पोलादपूर, तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड, हुमायूनगर, मेरठ, उत्तर प्रदेश; योगेश धर्मेंद्र दौंड, वय बावीस वर्ष, राहणार आदर्शनगर, महाड, तालुका महाड, जिल्हा रायगड, मोबाईल नईम सलीम मलिक, वय पंचवीस वर्ष, सध्या राहणार तांबड भुवन, पोलादपूर, तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड, मूळ राहणार जे जे कॉलनी, बवाना नॉर्थ वेस्ट, दिल्ली असे एकूण सात आरोपींना अटक केली आहे. अधिक तपास महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार पवार करीत आहेत. जागृत महाराष्ट्र न्यूज संपादक अमोल भालेराव, प्रतिनिधी रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.